लोहार समाजातील माझ्या समाज बांधवांचं प्रथमतः मी आभार मानतो की गेल्या अनेक वर्षांनंतर आपल्या समाजाच्या मागण्या घेऊन एक ठिणगी पडते आणि दादा कळसाईत हा युवक गेले 9 दिवस झालं, 10 दिवस झालं टाकळी या ठिकाणी उपोषण करतोय, तरी देखील शासनाने अद्यापपर्यंत या युवकाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
10 दिवस झाले.
दुर्दैवाने शासन सध्या अधिवेशन काळ सुरू असताना सुद्धा एकाही लोकप्रतिनिधीने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. माझ्या माहितीप्रमाणे सदाभाऊ खोत यांनी आपला मुद्दा मांडला आणि इथले कोण सुहास पाटील, आमदार सुहास पाटील या जिल्हा प्रदेशाध्यक्ष यांनी समाजाची बाजू घेऊन आपले मुद्दे सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, तरी देखील शासनाच्या प्रतिनिधीने आजपर्यंत कुठल्याही प्रकारे आपल्याला कुठली ठोस आपल्या समाजाच्या मागण्यांबाबत कुठलंही आश्वासन दिलेलं नाही. आज ठीक आहे, आपला समाज छोटा आहे, पण जरी छोटा असला तरी एवढ्या मोठ्या संख्येने जेव्हा समाज पहिल्याच आंदोलनाला रस्त्यावर येतो, याचा अर्थ एक लोहार लाख लोहार असा होतो. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शासनाने जर आपल्या मागण्या मान्य नाहीत केल्या तर याहून तीव्र आंदोलन आपण करू. आपण जे जे आंदोलनं करणार आहे ती सगळी आंदोलनं शांततेने करणार आहे. कुठल्याही प्रकारचा आपण दंगा मस्ती, कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू देणार नाही, याची आपण सर्व समाज बांधवांनी दखल घ्यायची. येणाऱ्या काळामध्ये आपण मोठं आंदोलन उभारायचंय. जसं आज तुम्ही सगळेजण एकत्रितपणे आला, आज जर समजा तुम्ही दोघं जण आला असला तर पुढच्या वेळी फक्त त्यात 1-2 लोक ऍड करा, दोघांच्या ऐवजी तिघं या. आज हे 100-200 लोक गोळा झालेत, उद्याच्या आंदोलनाला आपण 500 लोक गोळा होऊ. येणाऱ्या काळामध्ये या शासनाला धारेवर धरून माझ्या समाजाच्या, गोरगरीब समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वजण लढा देऊ. आज आपण बघतोय मनोज जरांगे पाटील एक माणूस एका छोट्याशा गावातनं त्यांनी त्यांच्या समाजासाठी आंदोलन सुरू केलं. आज महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे, जागतिक पातळीवर त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली जाते.
त्यामुळं आज जरी आपला दादा एकटा बसला असला तरी भविष्यात आपल्या दादासारखे हजारो दादा, लाखो दादा महाराष्ट्रभरातून आपण उभे करू आणि या शासनाकडनं आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करून घेऊ. आज या ठिकाणी आमच्या समाजाच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या मी या ठिकाणी कथन करतोय. आमची जी मुख्य मागणी आहे ते लोहार समाज आर्थिक विकास महामंडळ जे आता स्थापन केलं गेलंय त्या आर्थिक विकास महामंडळाला जे नाव देण्यात आले सध्याचं, ते नाव बदलून लहुजी लोहार व भीमाजी लोहार आर्थिक विकास महामंडळ असं नाव करावं. त्याचप्रमाणे सदरच्या महामंडळाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाचा दर्जा द्यावा. सध्या जे महामंडळ स्थापन करण्यात आलंय ते विविध महामंडळे एकत्रित करून अण्णासाहेब पाटील विकास महामंडळा अंतर्गत त्याचं कामकाज चालतंय, त्याऐवजी त्याचं कामकाज स्वतंत्ररित्या चालवण्यात यावं. त्याचं स्वतंत्र मंत्रालयामध्ये स्वतंत्र कक्ष असावा, जेणेकरून माझा लोहार समाजातला कुठला बी गोरगरीब माणूस, खेड्यापाड्यातला माणूस तिथं गेला तर त्याला तिथं भेटता यावं, त्याला त्याचं काम करता यावं. माझ्या समाजातले जे उच्च शिक्षित मुलं आहेत त्या उच्च शिक्षित मुलांना जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. त्यांना उच्च शिक्षणासाठी राज्याअंतर्गत 10 लाख रुपये व देशाबाहेर शिक्षण घेण्यासाठी 20 लाख रुपयांची आर्थिक सहाय्यता मिळावी. त्याचप्रमाणे गावोगावी समाज मंदिरं बांधण्यासाठी 2 गुंठे जागा आमच्या समाजासाठी उपलब्ध करून द्यावी. प्रत्येक जिल्ह्यात लोहार समाजाचा किमान एक प्रतिनिधी जिल्हा नियोजन मंडळावर सदस्य म्हणून घ्यावा. त्याचप्रमाणे भीमाजी लोहार व लहुजी लोहार यांची जशी इतर थोर महात्म्यांची स्मारकं उभारली जात आहेत देशभरात, तसं आमच्या पण थोर महात्मे आहेत हे लहुजी लोहार, भीमाजी लोहार यांचा या देशाच्या जडणघडणीमध्ये, स्वातंत्र्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या पण नावाचा कुठंतरी उल्लेख व्हावा म्हणून शासनाने विविध ठिकाणी आमची भीमाजी लोहार व लहुजी लोहार यांची स्मारके उभा करावीत. यासह आमच्या काही अनेक मागण्या आहेत, मात्र या प्रमुख मागण्या किमान शासनाने तातडीने दखल घेऊन मान्य कराव्यात. ही
मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? लोहार समाज एकजुटीचा, लोहार समाज एकजुटीचा. या सरकारचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? लोहार समाज एकजुटीचा, लोहार समाज एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मान्य मागण्या करा. या सरकारचं करायचं काय?
लोहार समाज एकजुटीचा, लोहार समाज एकजुटीचा. लोहार समाज एकजुटीचा. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? लोहार समाज एकजुटीचा, लोहार समाज एकजुटीचा. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणते देत नाही? लोहार समाज एकजुटीचा.
आपण रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने काय सांगाल, काय मागण्या होत्या आपल्या आंदोलनात?
आमच्या सहा मागण्या आहेत. आम्हाला स्वतंत्र लोहार समाजाचं महामंडळ स्थापित केलेलं आहे. ते महामंडळ लवकरात लवकर स्थापित करून आम्हाला त्याचा कसा लाभ घेता येईल व आमच्या लोकांना कसं त्या त्या ठिकाणी कर्ज मिळेल, त्या ठिकाणी आम्ही लवकरात लवकर ते मागण्या त्यांनी मान्य करावं आमच्या आणि ते त्या ठिकाणी आम्ही त्या आंदोलन त्याच्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
इथून पुढे आपली दिशा कशी असणार आहे जर सरकारने आपल्या
जर सरकारने जर ठोस भूमिका जर नाही उचलली आमच्या लवकरात लवकर, जसं इतर समाजाच्या ठोस भूमिका प्रत्येक वेळेस सरकार उचलतो, तसं लोहार समाजाच्या भूमिका का उचलत नाही? आमचं ह्या ठिकाणी अशीच एक मागणी आहे की लोहार समाज हा अतिशय लहान समाज आहे, अतिशय लहान समाज आहे, त्याची लहान समाज आहे. त्याची जर तुम्ही जर लवकरात लवकर दखल नाही घेतली, जसं लोहार समाज भात्यावर भाता फुकून जसं लोकांना वाकवण्याचं काम करतो, तसं एक वेळ आली की सरकार वाकवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू, या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
चला, सगळ्या समाज बांधवांनी रस्त्यावर बाहेर चला.